आज पुण्याला काही कामाच्या निमित्तानं आलो असता कृषी संशोधक विद्यार्थ्यांचा आक्रोश मोर्चा याकडे लक्ष गेलं आणि मीही एक प्राध्यापक असल्यामुळं मी गाडी माझी बाजूला घेतली आणि मी बघितलं की हा विद्यार्थ्यांचा आक्रोश मोर्चा का आणि कशासाठी आहे. तर महाराष्ट्रातील चारही कृषी विद्यापीठातून जे पीएच डी होल्डर किंवा पीएच डी धारक जे कृषी संशोधन करणारे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना शासनाने आजपर्यंत फेलोशिप देत होते. एकवीस बावीस पर्यंत शासनाने फेलोशिप दिलेले आहे, परंतु बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या कालावधीतील या दोन वर्षातील पीएच डी धारक विद्यार्थ्यांना शासनाकडून सारथीची योजना असेल, महाज्योतीची योजना असेल, बार्टीची योजना असेल, अमृतची योजना असेल आणि आरटीची योजना असेल, या वेगवेगळ्या योजनांमधून ज्या विद्यार्थ्यांना फेलोशिप किंवा संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना जी शिष्यवृत्ती मिळते ती अद्यापर्यंत दिलेली नाही. मग मी या विद्यार्थ्यांसमवेत चर्चा केली आणि या चर्चा अंती मी या राज्याचे माजी मंत्री आदरणीय आमदार सदाभाऊ खोत साहेबांना मी फोनवरून या विद्यार्थ्यांचा प्रश्न सांगितला की हे विद्यार्थी सगळे शेती भातातील शेतकरी कुटुंबातील हे विद्यार्थी आहेत. ॲग्रिकल्चरच्या विद्यार्थ्यांना सुद्धा संशोधनासाठी प्रत्यक्ष बांधावर जावं लागतं आणि बांधावर जाऊन त्यांना शेती क्षेत्रामध्ये, शेती व्यवसायामध्ये नवीन डेव्हलपमेंट, नवीन तंत्रज्ञान आणण्यासाठी त्यांना संशोधन करायचंय आणि असे संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा महाराष्ट्र शासनाकडून त्यांना शिष्यवृत्ती किंवा महिन्याला फेलोशिप मिळाली पाहिजे, ही भूमिका या विद्यार्थ्यांची रास्त आहे. आणि म्हणून मी आदरणीय आमदार सदाभाऊ खोत साहेबांच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना सुद्धा आश्वस्त करू इच्छितो की सदाभाऊंच्या माध्यमातून आम्ही तुमच्या विषयाचं निवेदन मी आता स्वीकारत आहे आणि आमच्या या तुमच्या या आक्रोश मोर्चाला आमच्या रयत क्रांती संघटनेच्या वतीनं मी पाठिंबा पण देत आहे आणि तुमचं निवेदन स्वीकारून मी आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांच्या लेटर पॅडवर मुख्यमंत्री महोदयांकडे या तुमच्या मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी सदाभाऊंनी सुद्धा फोनवरून शब्द दिला की मी विद्यार्थ्यांचा या मागण्यांचा नक्कीच मी पाठपुरावा करेन. धन्यवाद.
वा रे वा.